बार्शी परिसरामध्ये मुसळधार पावसाची सुरुवात झालेली आहे. अतिशय जोरदार पावसाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. अगदी काही क्षणातच वातावरणामध्ये बदल झाल्यामुळे या ठिकाणी जोरदार अशा मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकताय, हे दृश्य आहे बार्शी शहरातील गाडेगाव रोड येथील बायपास चौकातील. अतिशय जोरदार असा मुसळधार पाऊस या ठिकाणी सुरू झालेला आहे. अतिशय गेल्या 2 दिवसामध्ये हवामान खात्याने देखील मुसळधार पावसाचा इशारा दिला होता आणि त्या पद्धतीनं या ठिकाणी बार्शी परिसरामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. गेल्या 2 दिवसापूर्वी सोलापूरमध्ये मुसळधार पावसानं थैमान घातलेलं होतं. मुसळधार पावसामुळं सोलापूर शहरातील संपूर्ण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलेलं होतं आणि जनजीवन विस्कळीत झालेलं होतं. आणि आज बार्शी परिसरामध्ये या ठिकाणी जोरदार अशा मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. आजपासून 20 तारखेपर्यंत मुसळधार वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता मुंबई मंत्रालयाच्या वतीनं, हवामान खात्याच्या वतीनं या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. आणि आज या ठिकाणी मुसळधार पावसाला अगदी जोरामध्ये सुरुवात झालेली आहे. यावर्षी पावसाचे प्रमाण जास्त प्रमाणामध्ये असून आतापर्यंत बार्शी परिसरातील जवळपास सर्व धरणे आणि तलाव, पाझर तलाव, साठवण तलाव तुडुंब भरलेले आहेत आणि पुन्हा परतीच्या पावसाचं आगमन झालेलं आहे आणि जोरदार अशी पावसाला या ठिकाणी सुरुवात झालेली आपल्याला बघायला मिळते.